त्र्यंबकेश्वरला चैत्र पौर्णिमेपासून परंपरेनुसार विविध देवी भगवतींचे प्रयोजन अर्थात महाप्रसादाचे आयोजन नगरीमध्ये सुरू आहे. या प्रयोजनांना 150-200 वर्षांची परंपरा असून आज पाहतो ही परंपरा अव्याहतपणे सुरू आहे. श्री गायत्री देवी, श्री भुवनेश्वरी देवी, श्री नीलांबिकी देवी आणि श्री महादेवी प्रयोजन संपन्न झाल्यावर चैत्र वद्य अष्टमी सोमवार दिनांक 21 रोजी येथील निवृत्तीनाथ महाराज मंदिराच्या पाठीमागे असलेल्या श्री म्हाळसादेवीचे प्रयोजन संपन्न झाले. सायंकाळच्या सुमारास असंख्य ब्रह्मवृंदांनी देवीसमोर बसून विश्वकल्याणार्थ शांती सूक्त पाठन केले. त्यानंतर परंपरेनुसार श्री देवतांना नैवेद्य देण्यात आला. देवीची ओटी भरणे, महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. भाविक या प्रयोजनाचा अर्थात महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गर्दी करत आहेत. जे ग्रामस्थ प्रयोजनस्थळी महाप्रसाद घेण्यासाठी येऊ शकत नव्हते, अशांसाठी घरी प्रसाद नेण्याची व्यवस्था केली होती. संदीप लोहगावकर भाविकांना डबे भरून देत होते आणि या प्रयोजनामध्ये युवा वर्ग वाढण्याचं काम करतो, तर ज्येष्ठांचे मार्गदर्शन असते. बालगोपाळ सुद्धा त्यांना झेपेल तसे वाढण्याचे काम अत्यंत उत्साहाने करत होते. त्यामुळे पिढ्यानपिढ्या ही परंपरा टिकून आहे. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.